तुमच्यावर थुकत नाहीत आम्ही थुकत सुद्धा नाही आधी आम्ही नाव बी घेत नाहीत तुमच्या तोंडावर कसली आहेत तुम्ही काय अरे तूच फक्त मराठी शिकदारी करणार आहे हे सगळं देवेंद्र फडणवीस घडून आणते देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला कशामुळे संभाईत किती घोटाळा केलेला आहे तुम्ही चल जा कर तुला काय करायचं चल एवढा मगरूर एवढी मस्ती आहे का तो ऍडव्होकेट तो ऍडव्होकेट एकच भूत घुसलाय नुसतं देवेंद्र फडणवीस आणि सत्ता अरे तूच फक्त मराठी शिकादारी करणार आहे निवडक भाजपाच्या आम्ही काही पाडतोच का नाही काही शब्द वापरतो मी बघ पाडतो नाही आणि काय एकोणा आजारण ओढून आलेला देवेंद्र फडणवीस आणि काय एकोणीस आजाराण देऊन आलेला देवेंद्र फडणवीस काय माजूर येत राहतो मी किती अंगात मस्ती सत्तेची माजुरापणा असावं बरं हां किती माजुरापणा असला पाहिजे म्हणजे त्या मुलीच्या डोळ्यातल्या त्या विद्यार्थिनीच्या लेकराच्या डोळ्यातल्या आसुरूला तू भक्क भक्कम काय भंपकपणा मानायला लागला म्हणजे तो अपमान करायला लागला मराठ्याच्या जा जातीचा आणि दरेकरचं तर नाव नव्हतं घेतलं ते आम्ही दरेकर भाऊ म्हणतो ते दुसरा लाड भाऊ म्हणतो आणि तुम्हाला कधी बोलतो आम्ही तुम्ही आम्हाला बोलल्यावर आधी नाही तुमच्यावर थुकत नाहीत आम्ही सुद्धा नाहीत आधी आम्ही नावं बी घेत नाहीत तुमच्या तोंडावर कसली आहेत आणि तुम्ही काय आहेत आम्ही आम्हाला बोलल्यावर माझ्या जातीला बोलल्यावर बोलतो आता तो उघडे पड दरेकर तुम्ही समाजाच्या नजरेतून तुम्ही आता उघडं पडे तुम्ही एका लेकराच्या डोळ्यातल्या आलेला पाण्याचा अपमान केला असले सुद्धा काय सूर्याजी पी साळा गद्दार असतात हे बरं झालं आता उघड पडतो तो अभियान चालवायला लागला परत जे नाही ते खोटं बोलायला फडणवीसांची बाजू घ्यायला फडणवीस आम्ही सांगितलं ना बार बार शत्रू नाही तुम्ही आरक्षण द्या ना मला राजकारण करायचं नाही तो म्हणला राजकारण करायला लागलाय नाच्या डोक्यात राजकारणाचं भूत हा भूत आम्ही भूत मी किती बारा सांगितलं दरेकर की मला राजकारण करायचं नाही माझ्या समाजाला करायचं नाही आमचं ठरलेलं आरक्षण द्या असं कम नाही म्हणला दरेकर की देवेंद्र फडणवीस राजकारण करायला का नाही बरं असं म्हणले कारण दहा महिने झालेत दरेकर डोळे आहेत का उघडे उघडा पाणी मारा समुद्राचा त्याच्यावर स्वतःला लय शान समजायला ना एका आमदारकीसाठी एक आमदारकी मिळायची त्याच्यासाठी हे भाजप पक्षाला माहिती आहे काही कामाचं नाही ह्याच कामाचं आहे फक्त मराठ्यांचे क्रांती मोर्चे बंद पाडणे ठोक मोर्चे बंद पाडणे मराठ्याचं आंदोलन बंद पाडणे मनोज जरांगेवर बदनाम करायसाठी सोडणे एवढ्याच कामाचं आहे हे भाजपने बोल केलेलं आहे एवढ्याच कामाचं आहे ती तमाशात मावशी नसते का बिगारांना ओली ने दे तसं ते कॅक ताडात बाबू नुसतं का बिगार कामाचा नुसता सरळ दिसतो ती जर आवताच्या दांडीला कामाला येत नाही आणि कशालाच नाही ते बोगस असतं ती तुम्ही आधी बोललात तेव्हा मी बोललो माझ्या जातीसाठी काय करणार आहे तू अभि अभियान मला माहिती आहे मला आत्ताच माहिती आहे तुम्हाला बदनाम करणार चल तुम्हाला तु तु माहिती आहे तु तू मला खोटे नाटे हिडू टाकणार आहे मला माहिती आहे तू काय करणार आहे हा तर कोणाकोणाला आता खायला धरलंय ते बी मला माहिती किती जणांना आमच्या लोकल तर प्रेस घ्यायला लावलेत हे मला माहिती चल जा कर तुला काय करायचं चल चल मी जातीसाठी मरायला तयारी काय म्हणणार तू देवेंद्र फडणवीसला वाचायला लागला आणि त्या पुरीला तिथं डोळ्यात पाणी आलं तर तिला म्हणतो भंपक पण आहे हां एवढा मगरूर आणि एवढी मस्ती आहे का तो ॲडव्होकॅट राजकारणाची सत्तेची काय वाटतं तुला तुला शान आहे आणि तो क्रांती मोर्चापासून तुला होतो सगळं माहिती आहे जरी आम्ही त्यावेळेस पुढच्या तोंडाला नव्हतो काही जण होते तरी आम्हाला सांगत होते तू काय करतो ना आणखीन तुला पाच सात जोडीदार आहेत क्रांती मोर्चाच्या टायमाला तू दहा बारा जण येत आणि मग याच्यात तुमचे सहा सात जण आहेत ती मी मला माहिती आहे तू काय काय करतो दी परत त्याला सन्मानानं बोलायला आदरानं बोलायला समोरच्या तसं बोलावं लागतं तेव्हा सन्मान मिळतो तो ॲडव्होकेट एकच भूत घुसलाय नुसतं देवेंद्र फडणवीस आणि सत्ता कसं साधता येईल तुला माहिती आहे का वेळ आल्यावर आम्ही काय करत असतो कर हां एखादे शिंदेचे निवडून देतेन मराठी पवारांचे देतेन महाविकास आघाडी देते नुसते तो आहे तो हेच पाडी देईन हां आणि तो आहे आत्ताच तुमच्याच बैठकीत ठरलं आहे पंढरपूरच्या बी आणि त्या दिवशी मुंबई झालेली बी पंढरपूरला एक बैठक झाली तुमची एका नेत्याच्या घरी तिथंच सांगितलं कौन, की एकोण एकोणऐंशीचा सुपडा आहे आपल्या आमदाराचा तुमच्याच नेत्याने तुमच्याच लोकांना सांगितले आणि बैठकीत बी सांगितले मुंबईच्या बी बघ तुला किती वाईट वाटत असताना तर मी हे शब्द काढलेले कारण तुला वाटत असताना आमच्या बैठकीतला या कसं कामे झालं अरे तूच फक्त मराठीशी गद्दारी करणार आहे बाकीचे ती दब ब मराठ्यांशी इमानदारी करायला लागले आता तूच तेवढा गद्दार आहे आणि तू आहे दोन चार येत आहे तुला जातीचं देणं घेणं नाही त्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलेलं देणं घेणं नाही किती ॲडमिशन नव्हतं बाहेर पड याचं देणं घेणं नाही आरक्षण नाही मिळेल तरी देणं घेणं नाही तुझे अभियान आहे ना मराठ्यांची जात संपवायला राबविणारे मराठ्यांचे विद्यार्थी संपवायला राबविणारे आणि मी आंदोलनापासून लांब जावा म्हणून राबविणारे हे मला माहिती आहे हि तू हातात हे लय दिसापासून पण तुला करायचं नव्हतं तू आता करशी आणि कर जाय चल चल जाय तू बघ तू यामुळं काय वाटलं होतंय तू बघ आता दरेकर तो ह्यामुळं काय वाटलं होतं तो फक्त बघ पुढा आता हां निवडक भाजपाच्या आम्ही काही पाडतोच का नाही काही शब्द वापरतो मी बघ पाडतो का नाही आणि काय हे कोणाशी निवडून आलेला देवेंद्र फडणवीस हां लयमतांना ले नाही आलेला तो ह्यामुळं त्याला मुंडक्यावर पटाकी देणार मराठी देणार ठेव ह बघ टाकतात का नाही तू किती डाव करणार आहे तू कितीक डाव करणार आहे वेळ आली ना भाजपातले काहीचा सोपडा साफ करणार मराठीच्या विरोधात आता आणि जे असल्या हा भेंडरा बीत ना तो यासारखे आता तू मागून गेलेला आहे त्यामुळे तू काय पडायचं घेणं देणं नाही कारण तू वरच दडी चोळी तू विधान परिषद जाण्यासाठी त्यामुळे तो काय मतदारसंघच नाही तुम्ही बोलणार सगळे इकडून गेलेले आहेत आणि जे पटांगणार आहेत ना तुमच्या ना तुम्ही सत्तर ऐंशी सीट पाडणार देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो तुम्ही अंगावर नका घालू तुम्हाला त्याविषयी सांगितलं होतं मराठीचे लोक माझ्या अंगावर नका घालू मराठीचे जात माहीत संपू नका याच्यात भाजपमधल्या मराठ्यांना सुद्धा तोटा होत भाजपमधल्या मराठ्यांचे पोरं सुद्धा शिकत येत ते बी नोकरी भाजप भाजपमधल्या मराठ्यांच्या मुलामुलींना सुद्धा त्रास भाजपमधल्या बऱ्याचशा लोकांना त्रास आहे काय उपयोग आहे असं म्हणायला लागलेत काल माहिती आहे दरेकर बोलल्यापासून कालपासून किती भाजपचे मॅसेज येत दाखायचे का आले नाही का ते आणखीन तुम्हाला मेसेजच दाखवतो आता मी भाजपचा आहे असं लिहिलेलं आहे पुरं मन उठलं भाजपपासून आमचं दरेकर बोलल्यापासून आमच्या लेकराच्या डोळ्यातले पाणी दिसा नाही याला मी भाजपचा पदाधिकारी आहे काय म्हणतात मी कट्टर कार्यकर्ता आहे काही काय म्हणतात भाजपमधला मी आर एस एसचा कट्टर कार्यकर्ता मी मेसेज दाखवतो पण ते आले नाहीत वाटतात आम्हाला मेसेज टाकलेत लोकांना असं वाटतंय की आपली जात हे संपवायला निघाली की काय देवेंद्र फडणवीस या दरेकरच्या माध्यमातून मी पुरावे दाखवतो प्रत्येक वेळेस असं नाही बोलत नाही करत राजकारण करायचं नाही म्हणून तर मग आमचं आम्हाला आरक्षण द्या मला माझ्या समाजाला राजकारणात द्यायचं इतके भयानक मेसेज आले की ते भाजपने जर स्वतः वाचले तर त्यांना वाटत शंभर टक्के आपले लोक चुकीचा पाऊल टाकायला लागले शंभर टक्के काल दरेकर पासून दरेकर बोलल्यापासून काल तर पुरं वातावरण बिथारलंय भाजपमधल्या मराठ्यात पुर काल इथं मोठमोठ दोन नेते होते भाजपचे काल दोन मोठमोठाले किती असं करत होते नाही कळायचं दरेकर तुला तुला तो फक्त तोही आमदारकी दिसते तो अदेवेंद्र फडणवीस दिसतो मला तो आमदारकी दिसत नाही तोही सत्ता दिसत नाही तो, तो देवेंद्र फडणवीस दिसत नाही मला दिसतो मराठा समाज आणि मराठा समाजाच्या लेकराच्या वेदना यासाठी हो पाठ्याही बसलेला आहे काय बदनाम करणारे तुम्हाला तू नुसतं बदनाम करून दाखव आणि ते बदनाम करू लागणारे बघ त्यांना समाजाला सामोरं जायचं लक्षात राहू दे तुझ्यामुळं तू किती घरं मारणार आहेस मराठ्यांच्या गोरगरबाचे विद्यार्थी आहेस मराठा समाज तू दरेकर मारणार आहे आंदोलन बंद पडल्यामुळं पाडणाऱ्यांचे घरं तुझ्यामुळे उजाडणार आहे इतका कुविचारी तो माणूस कधीच होणार नाही तो जास्त असला नेता आम्हाला आधी वाटत मोठाले मराठ्यांच्या घर घराने सगळ्या पक्षात येत ते राहिले पाहिजेत पण इतके बधीर डोक्याचे सुद्धा असतात राजकारणात मराठीचे की पहिल्यांदे काल मराठ्यांना बघायला मिळालं म्हणून भाजपमधला शेतकरी काम करणारा की जो येडा झालेला आहे भाजपसाठी येडा जो गुडघ्यात के चिखलात काम करतो तो, तो कालपासून अशी टोपी डोक्यातली आपटायला काय भाजपाचा नेता ना आपल्याला काय बोलतो टोपी आपरायला डोक्यातली दरेकर अर्थ समजून घे तुला नाही कळायचा अर्थ याचा अर्थ काय होतो टोपी आपटी म्हणजे आमच्याकडं टोपीला पटक्याला लय किंमत हे मराठ्यात मराठ्याचा रक्ताच आहे तू टोपीला पटक्याला लय किंमत हे एका नेत्यानं दुसऱ्या नेत्याविरोधात टोपी काढली होती त्याला पाडूस तर टोपी घालणार नाही मानला होता आणि नव्हतीच घातली त्यांनी पाळड्यावर घातली होती किंमत कळली की टोपीची टोपी, टोपी आपलेली त्यांनी बांधावर की माझ्या मुलीला ले मराठ्यांच्या लेकराला मराठा जातीला देवेंद्र फडणवीससाठी दरेकर दोरेकर काय बोलतोय मी उभं आयुष्य भाजपचा आहे आणि आमच्या लेकराची ही किंमत करायला का भाजप ही ती माणूस म्हणाला तुमचे लोक सांगतो मी तुम्हाला तुमचे कट्टर आयुष्य भर असणारे काय मॅसेज आहेत तर गोंग डोकं गुंग झालं गुंग गुं। आणि ते काल लेकरू गेल्यापासून सांग थरथर कापत होतं म्हणून पडून राहावं लागलं मला झोपून भाषेतच कळणार ते दरकरला मी था। था था काय म्हणतो उठलं की बोल बरं ते कोणकडे बी आणि बोलणारच आहे तू परत मला माहिती आहे आता आता अभियानच आताच घेतलं म्हणल्यावर काय आता तर काय मला मी फ्रेश आता आनंदी काय करणार आता मला माहिती आहे बियान तू हातात घेतलेले दू तो आधी एकाने घेतलं होतं त्यात तो यावर लुट लुटलेलं वाटतं काल लई प्रेशर आलं वाटतं तो भयानक दरेकर साहेबवर प्रचंड प्रेशर आलं वाटतं काल भयानक